ठीक आहे, चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आपण सुरू करूयात वेळेत. मी आधीच सांगितलं होतं कोर्सची फी भरतानाच पहिल्याच वेळेला की दहा दिवस हे साडेनऊला होणार आहे, साडेनऊ ते दहा, कारण थोडंसं लांबू शकतं, कारण मला सांगायचं पण आणि ध्यान पण घ्यायचंय, त्यामुळे दहा मिनिटं पंधरा मिनिटं म्हणून मग ते आणि साडेनऊ <clears throat> वेळ दिलेली आहे. तर आपण सुरू करूयात. तर आपण काल बघितलं की mudra आपण बघत होतो <clears throat> आणि या mudra बघताना आपण स्लाइड दिसतेय का? स्लाइड दिसते श्रद्धा?
हो मॅडम, हो हो मॅडम, दिसते दिसते.
तर आपण काल मुद्रांचं खूप महत्व बघितलं. अं, hast mudra आपण सुरू केलेले आहेत आणि hast mudra म्हणजे संस्कृत वर्ड आपण बघितला. मुद म्हणजे आनंद आणि रा रा म्हणजे क्रिएशन, म्हणजे आनंद क्रिएट करण्यासाठी mudra जनरली वापरतात. तसंच आध्यात्मिक प्रगती, शारीरिक रोग यांच्यावर प्रचलित ही उपचार पद्धती आहे, परिणामदायक आहे. हे आपण बघितलं काल, मुद्रांचं महत्व बघितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की हे चक्र आहेत, तसं प्रत्येक चक्राप्रमाणे प्रत्येक बोटांचं सुद्धा अर्थ आहे आणि हा तुम्ही लिहून ठेवा असं म्हटलं, कारण हे जर तुम्हाला कळलं बोटांचं तर तुम्हाला मुद्रांची नावं लक्षात राहणार. तर अंगठा हा अग्नी दाखवलाय, पण काही लिटरेचरमध्ये बदल असतात. तर मधला मधलं मधलं बोट अग्नी दाखवतात काही जण. आता इथे जर बघितलं तर थंब म्हणजे फायर एलिमेंट आणि इथे पण थंब म्हणजे अग्नीच दाखवलंय. आता इथे मधलं बोट म्हणजे स्पेस दाखवलंय आणि इथे आकाश स्पेस दाखवलंय, पण काही वेळेला बदल असतो. तर आता इथे बघा, मधलं बोट आकाश आहे, इथे सुद्धा आकाशच आहे, पण काही लिटरेचरमध्ये वेगळं वेगळं आहे. तर तुम्ही अं, काही लिटरेचरमध्ये थंब म्हणजे ब्रह्म आणि आकाश आहे. आता हे चुकून माझे सेमच झालेले आहेत, मला खरं वेगळं वेगळं घ्यायचं होतं, पण एकच तत्व दाखवतंय, पण थोडासा बदल आहे, तर तो आपण काळजी घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचंय कुठलं बोट कसं. तर महत्वाचं आता आपण बघितलं की ऊर्जा शरीरातल्या ज्या आहेत त्याच्यानुसार ऊर्जामय लेअर याच्यावर इथरिक लेअरवर mudra काम करतात. शारीरिक लेअरच्याही पेक्षा हायर लेवल म्हणजे प्राणमय शरीर, आणि प्राणमय शरीरामध्ये ऊर्जा फ्लोला महत्व आहे आणि mudra केल्यामुळे तो एनर्जी फ्लो आपण बदलू शकतो. तर इथे ऊर्जेचं सिद्धांतावरच आपलं विहंगमच्या बरेचसे कार्यक्रम असतात, कारण आपली ऊर्जा जेवढी हायर तेवढं आयुष्य आपलं चांगलं असतं, सुखदायक असतं, चांगल्या घटना घडतात. तर हे ऊर्जेचं एक मला खूप सुंदर लक्षात ठेवावं असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी. भोजनामुळे ऊर्जा मिळते, आपण जेवलो नाही तर विकनेस येतो, नींद में ऊर्जा संग्रहित होती है, म्हणून तर आपण रात्री omkar ध्यान ठेवले की आपली ऊर्जा वाढेल, संग्रहित होईल. आपण जर omkar ध्यान केलं रात्री तर ही ऊर्जा खूप स्टोअर होणार आहे. जागरण में खर्च होतीये, म्हणून तर रात्री आठ नऊ नऊ नंतर शक्यतो जागू नये.
जर आयडियल तुम्हाला हे करायचं असेल तर. प्राणायाम से जगती है, धारणा से केंद्रित होती है, ध्यान से ऊपर चढती है. म्हणजे आपण इथे या सगळ्या स्टेप्स जर बघितल्या, प्राणायाम, धारणा, इथे या स्टेपवर जास्त फोकस देतो की जिथे ऊर्जा आपल्याला ऊर्ध्वगती करायची, वर चढवायची. आणि हेच आपल्या जीवनाचं एम असतं की ऊर्जा वर चढवून क्लिक क्लीन्स करत चक्र आपण जायचंय, आपल्या चक्राला ब्रह्मांडाच्या चक्राशी अलाइन करायचं, हेच ते ध्येय जीवनाचं. तर म्हणून हे ध्यानाने ऊर्जा वर चढते. भय से सिकुड़ती है, म्हणून म्हणते कुठलंही भय तुम्ही ठेवू नका. वासना में नीचे गिरती है, प्रेम से विस्तृत होते. म्हणून आता आपण प्रेमचा वापर करत आलो, सगळ्यांना प्रेम देत आलो, प्रकाश देत आलो, म्हणजे विस्तृत ब्रॉड होतं. एक म्हणजे ऊर्ध्व गतीने ऊर्जा नेणे आणि एक ब्रॉड करणे. आता इतके दिवस आपण ऊर्ध्व गतीने नेले, चक्राध्यान केलं, सगळं केलं, हे करायला लागलो. आता आपण विस्तृतही करायला लागलो, पसरवायला लागलोय, सगळ्यांना स्प्रेड करायला लागलोय. मग हे प्रेमाने विस्तृत होती आणि समाधी में विराट के साथ एक होती है. ब्रह्मांडाची ऊर्जा आणि आपली ऊर्जा एक होणं म्हणजेच आपण एकत्वाकडे जाणं. तर हे सगळं ऊर्जाचं विज्ञान आहे आणि मुद्रांचं विज्ञान आपण घेतो. आपण प्रत्येक बोटाचं महत्व सांगितलं आणि मी तुम्हाला सांगितलं अंगठा हा युनिव्हर्सलला हे करतो, युनिव्हर्सल सेल्फ म्हणजे जो कॉन्शियसनेस आपण शिकतोय, चेतना वाढीचा प्रवास आपला आहे. हा मानवाची उत्क्रांती होती, मानवाचा महामानव बनतोय, म्हणजे चेतना वाढीसाठी आपण प्रयत्न करतोय. तर ही चेतना ब्रह्मांडाची, आकाशाची, युनिव्हर्सलची दाखवते. हे बोट म्हणजे स्वतःचे आणि हे म्हणजे बघा विजडम आहे, प्युरिटी, ट्रुथ आहे. म्हणून आपण जी चित्र ह्याच्यासाठी कुबेर काल मुद्रा बघितली तर ही तीन बोटं आपण चिटकवतो. काल बरेच अनुभव आलेले आहेत. तर तुम्ही इतर वेळेला कुठलंही दिवसाचा क्षण असो, नुसतं तीन मिनिटं एकत्र करून बघा काय होतंय. आता ही तीन मिनिटं केल्यावर ही उरलेली बोटं कशी ठेवायची? काल वेळेअभावी मी सांगू शकले नाही. ही उरलेली बोटं अशी ठेवायची आहेत, दुमडून ठेवायची आहेत, हे महत्वाचं लक्षात घ्या. तुम्ही व्हिज्युअलायझेशन करा अगर नका करू, तुम्हाला ध्यान करायचंय नका करू, पण ही तीन बोटं चिटकून काय होतंय फक्त बघा तुम्ही. आजचा प्रश्न तो आहे, त्याचं उत्तर द्यायचं. तर मी तुम्हाला सांगितलं की दोन्ही हातांवर आपले ऑर्गन आहेत, प्रत्येक शरीराचा ऑर्गन हा दोन हातांवर आहे, दोन्ही पायांवर सुद्धा आहे. तर याच्यामध्ये तशाच प्रत्येक बोटांवर सुद्धा महत्वाचे अवयव आहेत. या टीप फार महत्वाचे असतात. आपण दाबिंदू बघितलं. आणि जर रक्तवाहिन्या जर बघितल्या तर मेन या रक्तवाहिन्या अशा असतात या साईडनी. आणि हे ऍडव्हान्स पंचतत्वमध्ये मी शिकले कुठल्या रक्तवाहिन्या कुठल्या बोटांच्या शिरेवर असतात. तर हे सुद्धा बघा, हे सगळं ऍडव्हान्स पंचतत्वमध्ये हरियाणा आरोग्य संस्था पलवलची जी आहे, आज सुद्धा मी कॅम्पला गेले होते एका ब्लाइंड टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये, त्यांचा मी अनुभव सांगेलच. तर हे लक्षात घ्या. आता बघा, आत्ताशी कोणीतरी हे केलंय omkar ध्यानाला, कसं म्हणावं आणि काय करावं मला काही कळतच नाही या लोकांचं. आत्ता या क्षणाला जिथे आपलं टायमिंग झालेलं आहे, तर ठीक आहे. आता हा हे पंचतत्व तर आम्ही शिकतोय. मला मुद्दाम दाखवायचं इथे की आम्ही तुम्हाला पंचतत्व काही शारीरिक समस्या असेल तर रंग असे लावायला सांगतो. तर हे असे प्रत्येक जे अवयव आहेत त्या अवयवांचं तत्व आम्ही तुम्हाला देतोय आणि हे तत्वच बॅलन्स आपण मुद्रांनी करतोय. हे जे तत्व आपण बघितलं, प्रत्येक बोटाचं जे काही तत्व आहे तेच तर आपण बॅलन्स करतोय. म्हणजे जे कुठूनही ब्रह्मांडाचं जे काही आहे ते सगळे हँड इन हँड जातात. पंचतत्व चिकित्सा घेतली तरी तत्वच बॅलन्स करतो आणि mudra केल्या तरी तत्वच बॅलन्स करतो. आणि जर दोन्हीच केलं, समजा एखादी शारीरिक पीडा आहे आपण तर रंग घेऊन बॅलन्स करतोय, मुद्राही केलं तर जास्त लवकर आपली रिकव्हरी होणार आहे. तर हे पंचतत्वातनं मी त्या संस्थेचं वापरलेलं आहे आणि हे आम्ही बघून तुम्हाला रंग लावायला देतो. आता तसंच ऍडव्हान्स पंचतत्व मी शिकले तर तिथे सगळ्या बोटांवर वाहिनी आहेत आणि हे जे बिंदू दिसतात ते प्रत्येक अवयवाचे बिंदू आहेत. काही रोग असू देत तुम्हाला, आपण मेथी दाणा हे जर इथे लावला, मेथी दाणा, मेथीच्या एवढा दाणा, तर प्रचंड वेगाने रक्तप्रवाह बदल आपल्याला जाणवतो. मी हे सगळं करून बघितलंय, एका क्षणात प्रभाव पडतो. इतके ह्या फिंगर्स टिपला, फिंगर्सच्या पॉइंटला महत्व आहे आणि हेच दाबबिंदूमध्ये आपल्याला शिकायचे. म्हणून म्हटलं हे चित्र घेऊन तुम्हाला सगळीच इंट्रोडक्शन होईल. mudra करता करता पंचतत्व पण काय आहे, दाबबिंदू पण काय आहे, आपल्याला जायचंय तिकडे, दाबबिंदू पण शिकायचे आहेत. आणि हे एक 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 पॉइंट इतके महत्वाचे आहेत. आता आज सुद्धा आम्ही तिथे लेडीच्या नाभ्या सगळ्या शिफ्ट झाल्या होत्या, तर त्यांनी ते पण पॉइंट सांगितले. सगळे कुठे ऑर्गन असतात पायाच्या बोटांवर ते पण सांगितलं. व्हिडिओ काढल्यानंतर बघा. तर आता आपण ज्या mudra सगळ्या आता शिकणार आहोत आता पहिल्यांदा, ते अर्थातच आपल्याला ध्यान, आपल्याला उच्च अवस्था, ध्यान लागणे, स्वतःचं ध्यान करता येणे, ध्यानाचा जो आपला पर्पज आहे तो जास्तीत जास्त साध्य करणाऱ्या mudra आपण पहिल्यांदा बघूयात. तर याच्यामध्ये काल आपण पहिल्यांदा ही mudra बघितली की आध्यात्मिक विकासासाठी हस्तमुद्रामध्ये आपण पहिली mudra कुबेर बघितली आणि हे तीन बोटं चिटकवायचे सांगितले, पण हे दोन बोटं असे घ्यायचेत सगळ्यांनी. बघा हे असे टोकं खाली गेलेले आहेत आणि ह्याचं सगळ्यांनी करून बघितलं आणि omkar ध्यानावर बऱ्याच लोकांनी टाकलेलं आहे महत्व किंवा काय ऑब्झर्वेशन झालंय. हेच आपण सिनेमा बघायला आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग एक मध्ये करतोय. इथे मी डिटेल सांगितलं हे तीन केल्याने काय होतं आणि कसा कॉन्फिडन्स बिल्ड होतो.
मग इतर वेळेला पण ही कुबेर mudra करून बघा. तर ही बोटं अशी ठेवायची किंवा अशी ठेवायची, दोन्ही पद्धतीने ठेवून बघा तुम्हाला काय बरं वाटतंय ते. अगदी अलगद अशी ठेवली तर जास्त चांगलं आहे. तर इथे बघा अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व एकत्र येतात आणि पृथ्वी तत्व, जलतत्व आपण दाबतो. हे जलतत्व आहे करंगळी म्हणजे, आणि हे म्हणजे पृथ्वी तत्व आहे, ते दाबतो. याने काय होतं, आत्मविश्वास वाढतो. मग आता ज्यांना भीती वाटते, बोलायची भीती वाटते, कुठं जाताना भीती वाटते, त्यांनी ही mudra करून बघावी. याने कॉन्फिडन्स वाढतो. म्हणून तर आपण सिनेमाला घेतलंय की जो सिनेमा बघतो ते होण्याचं, ते आयुष्यातलं स्वप्न पूर्ण व्हायचं, आपला कॉन्फिडन्स वाढतो. आता ही कुबेराला सुद्धा समर्पित केली, पण तसंच तणाव पण दूर होतो ह्यानी. आणि जो काही निश्चय आपण करतो ह्या mudra करून तो वैसेही होणे लागताय बघा. म्हणजे ह्या mudra वापरतोय आपण सिनेमामध्ये, पण ह्याला सुद्धा प्रोग्राम करतोय की असं केलं की आपण सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीला जातोय, तो सुद्धा न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्राम करतो. त्यामुळे नुसतं हात केला तर थोड्या प्रमाणात घडणार आहे, पण जर प्रोग्राम केला की जेव्हा जेव्हा मी ही तीन बोटं चिटकवते तेव्हा मी अल्फामध्ये जाते, तर त्यावेळेला तीन बोटं चिटकवताच ब्रेनची सुद्धा फ्रिक्वेन्सी सबकॉन्शियस होणार आहे. शिवाय हे कॉन्फिडन्स वाढणार आहे. जो निश्चय करतो तो होणेही लगने वाला है. सायनसची समस्या दूर होते. लिहून घ्यायचं, ज्यांना काही सायनस आहे त्यांनी कुबेर mudra लिहून घ्या. सरदर्द होतो त्यावेळेला सुद्धा ही mudra करायची. ही mudra सारखी वापरायची इथून पुढे आपल्याला ध्यानात. आता दुसरी ध्यानासाठीची mudra म्हणजे ध्यान mudra. आपण बऱ्याचदा बुद्ध या ह्याच्यात बघतो, बुद्धाची जी mudra असते ती ध्यान mudra असते. आता ध्यान mudra करताना आपल्याला तर हे माहितीये, पण डावा हात आधी घ्यायचा आहे आणि डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे, लक्षात घ्या. आणि अंगठा हा असा करायचा. तर आज ही करून बघायची, पाच मिनिटं आज ध्यान mudra करून बघायची आणि पाच मिनिटं कुंडलिनी mudra करून बघायची, फरक बघायचा. आणि आपल्याला या mudra आपल्याला लक्षात राहिल्या पाहिजेत म्हणून नावं लिहून घ्या, करून बघा तुम्ही. कारण ना ध्यानामध्ये या mudra बदलल्या पाहिजेत हाताने आपोआप. माझं बऱ्याच वेळेला आपोआप ध्यानाच्या mudra बदलतात. तर हे ऊर्जा फ्लो तयार होतं. मी तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेला आपण हात असे ओपन ठेवतो ना मांडीवर, त्याला तुम्ही बघा सगळी ऊर्जा जाते शरीरातली, निगेटिव्ह ऊर्जा जाते. तर सुरुवातीला असे ओपन हात असावेत, मी तुम्हाला सांगितलं. आणि मग काही तुम्हाला असे ठेवायचे तर असे ठेवा, असे ठेवायचे तर असे ठेवा, किंवा ही mudra करा, किंवा कुंडलिनी mudra आज सांगेल ती करा. पण सुरुवातीला असं ठेवून बघा तुम्ही, आज दोन तीन मिनिटं करून बघा, सगळं निगेटिव्हिटी जाते. पण मला सांगा मग, पण काही वेळेला ध्यान करता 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 सुद्धा मध्येच असं करावं लागतं. हे तुमचं होतंय का नाही मला ते अजून तुम्हाला एवढ्या mudra माहिती नाही, पण नंतर तुम्हाला आपोआप बुद्धी होणार आहे की आता हे असं करायचंय मला. मग जाते ती सगळी टॉक्झिन, निगेटिव्हिटी, जे काही क्लिन्झिंग होतं ध्यानातनं ते निघून जातं. तर हे आज ध्यान mudra पाच मिनिटं करायची आहे. डावा हात घ्यायचा आहे, उजव्या हाताची बोटं अशी ठेवायची आणि हे नाभीजवळ ठेवायचे.
नाभी लॉक करून घ्यायची आणि हे अंगठ्याचं टोक एकमेकांना चिटकवायचे, तर ही ध्यान mudra बनते बघा. मग आता ध्यानाच्या मुद्रेत काय होतं, तर शरीर मन शांत होतं, दैवी अनुभव घेण्यास तयार होतो. आपल्याला जास्त आपण जे म्हणतो ना सिग्नल येणं, आपल्याला प्रश्नाची उत्तरं मिळणं, कनेक्शन होणं, हे होतं, दैवी अनुभव यायला लागतात. उच्च रक्तदाब, कमी रक्तदाब दोन्ही बरे करतात. तर ब्लड प्रेशर लो असेल, हाय असेल, हा बरा करतो. लगेच लिहून घ्यायचंय ज्यांना त्रास आहे त्यांनी. आता चिडचिड, चिंता, क्रोध, मत्सर, निद्रानाश पण आराम मिळतो. निद्रानाश असेल नक्की omkar ध्यानात ही करा. क्रोध असतो, राग असतो, काही वेळेला कोणाचं काही मत्सर झालेला असतो, ते फिलिंग्स असतं, त्याला ही mudra करून ध्यान करा. चिडचिड, चिंता होती आयुष्यात, काही प्रसंग घडतात, काही भांडणं होतात, काही होतं, तर या mudra ही करायची आहे रात्री omkar ध्यानात. तर लिहून घ्या ध्यान mudra. आता आज कुंडलिनी mudra करायची, पाच मिनिटं ध्यान mudra करायची आणि पाच मिनिटं कुंडलिनी mudra करायची. तर कुंडलिनी mudra करताना बघा, पहिल्यांदा डावा हात घ्यायचा आणि डाव्या हाताचं बोट असं घ्यायचं, वर काढून घ्यायचं आणि बाकीची मूठ घालायची. कळलं? डावा हाताचं ही जी तर्जनी आहे ती वर करायची आणि मूठ घालायची. आधी असं करून घ्यायचं डावा हात. आता उजवा हात आहे ना तो असा या बोटांवर मूठ गुंडाळायची, पण अंगठा आहे ना अंगठा तो या बोटाला चिटकवायचा असा. इथे दिसत नाहीये बघा, पण मी सांगते. हा जो बोट आहे ना तो अंगठा असा चिटकवायचा आणि मग हे बोटांनी हे करून घ्यायचं मूठ. माझा अंगठा कुठे आहे बघा, असा आहे. बोट दिसतंय तुम्हाला? मी दाखवते पुढे चित्र पण घेतलंय तसं, पण असं करायचं. हे बघा, पंधरा मिनिटं साधारण mudra पाहिजेत. तर इथे दिसतं, इथे दिसतंय बघा हे, हे बोटाला अंगठा, कारण मग क्लिअर दिसण्यासाठी तुम्हाला मला पिक्चर घ्यावे लागले वेगळे वेगळे. तर हा बोट काढून घ्यायचा आणि मग उजव्या हाताची बोटं घालून मूठ घालायची आणि हा अंगठा असा दाबायचा त्या टोकाला तर्जनीच्या, असा असा. ही कुंडलिनी mudra आज करायची आणि नावानीच ती. मी आता आधी ध्यानाचे फायदे म्हणजे ध्यान चांगलं घडवणाऱ्या mudra घेते. तर कुंडलिनी मुद्रेबद्दल बघा काय सांगितलं, नाभीच्या खालीच ठेवायच्या. कुठल्याही mudra आहेत ना तुम्ही शक्यतो नाभीच्या खाली ठेवा. मी जेव्हा तुम्हाला सांगेल हृदयाजवळ तेव्हा हृदयाजवळ ठेवा, पण जर खाली त्रास होत असेल तर मग हृदयाजवळ ठेवा, ठीक आहे. शक्यतो नाभीजवळ ठेवा, नाभी लॉक असणं केव्हाही चांगलं. तर फोकसही राहतो नाभीवर, आणि आपण बघितलं की नाभीवर फोकस ठेवल्याने किती आपल्याला फायदे होतात. तर नावाप्रमाणेच कुंडलिनी mudra करून कुंडलिनी जागृत होते. आता जर ध्यानाची प्रगती अजून नवीन लोकांना करायची, कारण चक्रा ध्यानाने आपल्या